जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी यवतचा मुक्काम आटपून वरवंड या ठिकाणी मुक्कामी असणार आहे. या पालखीमध्ये अनेक जण आपल्या आपापल्या पद्धतीनं वारकऱ्यांची सेवा करतात. रेणुका कला केंद्रामध्ये नृत्यांगनांनी झाडाखाली बसून टाळ, मृदुंग, संबळ या वाद्यांच्या आवाजात लावणी आणि भक्तिगीतांनी वारकऱ्यांचं मनोरंजन केल्याचं पाहायला मिळालं. गेले 31 वर्षापासून रेणुका कला केंद्र हजारो वारकऱ्यांना जेवण देत आहेत. येथील नृत्यांगना आणि संचालक यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सुशांत जगताप यांनी.
यवतचा मुक्काम आटपून आता वरवंडच्या दिशेने रवाना होत आहे. मी आता आहे चौफुला या ठिकाणी, रेणुका कला केंद्र या ठिकाणी. या ठिकाणी जे संचालक आहेत ते आपल्यासोबत आहेत. ते वारकऱ्यांची कशा पद्धतीने सेवा करतात आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. काय सांगाल, तुम्ही वारकऱ्यांची कशा पद्धतीने सेवा करता?
साला आम्ही 1993ला रेणुका कला केंद्राची स्थापना केली. तेव्हापासून आम्ही ही वारकऱ्यांची सांप्रदायिक लोक असतात, ते आम्हाला जुळलेले असतात, म्हणून आम्ही आमचं कर्तव्य म्हणून आम्ही ही सालाबादाप्रमाणे आज 30-31 वर्ष झालं ही सेवा करतो. जशी आम्हाला घडल तशी आम्ही जाहिरात करत नाही.
नक्कीच जे आपल्यासोबत जे नृत्यांगना आहेत ते देखील आपल्यासोबत आहे. तुम्ही वारकऱ्यांची कशा पद्धतीने सेवा करता, तुम्हाला कशा पद्धतीचा आनंद भेटतो? आपल्यासोबत ठीक आहे, चला आपल्यासोबत आणखी काही नृत्यांगना. काय सांगाल, तुम्ही वारकऱ्याची सेवा करता, तुम्हाला कशा पद्धतीने आनंद भेटतो?
आम्ही ना या दिवसाची काय आतुरतेने वाट बघतो. जसं दिवाळी दसऱ्याला जसा आनंद असतो तसं वारकरी आले घरी तोच दिवाळी दसरा, याच्यासारखा आनंद आम्हाला कुठलाही वाटत नाही. आणि आम्ही मनापासून इतकी पांडुरंगाची सेवा, या वारकऱ्यांची सेवा काय जेवढी करू तेवढी आम्हाला कमी वाटते. रोज वाट बघतो. आजचा हा दिवस आमच्यासाठी सोन्याचा उगवतो. या दिवसाची आम्ही खूप आतुरतेने वाट बघत असतो वर्षभर.
नक्कीच आपण पाहिलं, जे नृत्यांगना असतील, जे येथील जे सदस्य असतील, सगळे जे वारकऱ्यांची जे आतुरतेने वाट पाहत असतात आणि ते आपल्यासोबत जे वारकरी आहेत त्यांना जी कला आहे, कला सादर करून जे एक वेगळा आनंद या ठिकाणी ते घेत असतात. कॅमेरामॅन दीपक पवार, स्वामी सुशांत जगताप, दौंड, Pune.